रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 43वा अभंग आज आपण घेतलेला आहे. नाम आठविता सद्गदित कंठी, नाम आठविता सद्गदित कंठी, प्रेम वाढे पोटी ऐसे करे. रोमांच जीवन आनंदाश्रू नेत्री, अष्टांग ही गात्री प्रेम तुझे. सर्व ही शरीर वेचो या कीर्तनी, गाऊ निशिदिनी नाम तुझे. तुका म्हणे दुजे न करे कल्पांती, सर्वदा विश्रांती संता पाय. याचा सरळ अर्थ असा आहे, तुकाराम महाराज देवाला सांगतात आहे, ये देवा, तुझ्या नामाचे स्मरण केल्याबरोबर कंठ म्हणजे गळा सद्गदित होईल, अशा प्रकारचे प्रेम माझ्या हृदयामध्ये तू निर्माण कर. खूप दिवसांनी मुलगा भेटला, नवरा भेटला तर बाईचं जसं मन अदगदित, ती पटकन काही बोलू शकत नाही, फक्त डोळ्यात अश्रू येतात, गळा भरून येतो, त्याला सद्गदित होणं असं म्हणतं. जेव्हा आपल्याला सुद्धा देवाचं नाव आठवेल तेव्हा त्याचं दर्शन कधी होईल या आठवणीने आपल्याला मन सद्गदित झालं पाहिजे. सर्वांगावर रोमांच उभे राहावेत आणि धर्मबिंदू यावेत, आनंदाश्रू यावेत आणि अष्टांगासहित सर्वत्व तुझे प्रेम असावे. मग नुसतं तोंडाने देव म्हणजे नामस्मरण झालं पाहिजे असं नाही, तर सगळ्या शरीरातून त्याची भावना जागृत झाली पाहिजे. माझ्या सर्व शरीराचा व्यय म्हणजे जे काही शरीराचं कृत्य आहेत, कर्म आहे, हे तुमचे कीर्तन होण्याकडे व्हावा याकरता रात्रंदिवस तुझेच नाव घेऊ. तुकाराम महाराज सुद्धा काय सांगतात ते की माझ्या सगळ्या शरीराचा व्यय म्हणजे शरीराचे जे काही क्रिया आहेत, खाणं पिणं झोपणं जागणं काम आंघोळ करणं, त्या प्रत्येक वेळेस तुझं नामस्मरण चालू होतं. ही प्रत्येक गोष्ट तुझ्यासाठी होते. मी स्नान का करणार तर देवाची पूजा म्हणून करणार. मी भोजन का करणार तर देवाचं नामस्मरण घ्यायला मी जिवंत राहावं म्हणून भोजन करणार. अशी जेव्हा भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते तेव्हा भगवंत आपल्याकडं आपोआप धावत येतो. तुकाराम महाराज शेवटी सांगतात, कल्पांत जरी झाला म्हणजे ही पृथ्वी अगदी बुडाली, सगळा शेवट झाला, तरी याहून निराळे काही करू नकोस. संतांच्या पायाजवळ सर्व काळ मला विश्रांती दे. जे जगाच्या अंतापर्यंत याच गोष्टी तू माझ्यासाठी करत राहा.
आता त्याचं निरूपण जर आपण पाहिलं तर तुकाराम महाराज परमेश्वराच्या नामस्मरण बद्दल खूप अभंग आपण अभ्यासणार आहोत, मागं पण अभ्यासलेलं की नामस्मरण किती महत्त्वाचं आहे सांग. पण या अभंगामध्ये विशेष काय आहे तर नामस्मरण ही एक क्रिया म्हणून न होता अतिशय प्रेमाने करणं गरजेचं आहे. आता लोक जप तर करतात पण त्यांचं लक्ष दुसरीकडं असतं. देवाला प्रदक्षिणा घालतात पण बोलता बोलता गप्पा मारत असतात. मंदिरात तर जातात नाही का, पण देवाला नमस्कार करताना सुद्धा गप्पा मारण्याशिवाय त्यांना सुचत नाही. देवाच्या दारामध्ये बसले तरी घरचाच विषय निघालेला असतो. तर आपण मंदिरात जाऊन आलो बा, प्रदक्षिणा मारल्या, ही क्रिया झाली, पण त्याच्यामध्ये देवाचं काही स्मरण मनापासून हृदयात उतरलं का तर नाही. आणि तुकाराम महाराज आपल्याला फक्त याचंच मार्गदर्शन करतात आहे की नामस्मरण करताना भगवंताविषयीचं प्रेम मनामध्ये जागृत झालेलं असलं पाहिजे. नामस्मरणावर अत्यंत निष्ठा आणि प्रेम हवे, म्हणजे ते नामस्मरण फलदायी होतं. परमेश्वराचं नाव आठवल्याबरोबर प्रेमाने कंठ म्हणजे गळा सद्गदित होतो, भरून येतो. <clears throat> तेव्हा आपण समजायचं की आपल्या हृदयामध्ये परमेश्वराचं प्रेम जागृत झालेलं आहे. देवाचं नामस्मरण केल्याशिवाय देवांनाही शक्ती प्राप्त होत नाही, नाही का? तुम्ही पाहिलं असेल की समुद्र मंथनातून ब्रह्मदेवाने जेव्हा नामस्मरण केलं तेव्हा त्यांना सृष्टी निर्माण करण्याची ताकद निर्माण झाली. पुराणात उल्लेख, ब्रह्मदेवाने काय केलं, काही सापडायला जन्म झाल्यावर काही लक्षातच आहे ना कुठं होतं आपण. मग त्यांनी भगवंताचं ध्यान लावल्यावर त्यांना ज्ञान प्राप्त झालं की तुम्हाला सृष्टी निर्माण करण्यासाठी निर्माण केलं, सृष्टी निर्माण करा. हे पहिलं त्यांना सुद्धा नामस्मरण. जेव्हा भगवान शिवशंकराने हलाहल प्राशन केलं तेव्हा गळाला आग व्हायला लागली, नाही का? निळकंठ काय होता तर गळा कंठ निळा झाला विष प्राशन केल्यामुळे म्हणून निळकंठ. तर ती आग शांत होण्यासाठी भगवंताने म्हणजे शंकराने राम नामाचा जप केला, तेव्हा त्यांचं ती आग थांबली. ज्ञानेश्वरीमध्ये माऊली सांगतात आहे, सृष्टीच्या उपक्रमापूर्वी गा वीरोत्तमा, वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता, मज ईश्वरा तो नोळखे ना सृष्टीही करू शके, तो थोर गेला एके नाम जप. ब्रह्मदेवा सृष्टी कधी निर्माण केली तेव्हा त्यांनी परमेश्वराचं नामस्मरण केलं. आता हल्ली होतं का की लोक खूप बिझी झालेत.
आणि मग मला वेळच नाही बा, मग माझं हे काय वय नाही. एक मनाचा एक सुंदर गोड गैरसमज लोकांनी करून घेतला की तरुण वय म्हणजे काय देवाचं नामस्मरण करण्यासाठी नाही आहे, म्हातारपणी करतात. असं कोणी सांगितलं मला समजतच नाही. तुम्ही रामायण पाहता, महाभारत पाहता, तर तुमच्या त्यांच्या अध्ययनामध्ये देवाचं नामस्मरण, ध्यानधारणा, जप करणं हे सगळे विषय शिकवले जात होते. ज्ञानेश्वर माऊलींनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वर लिहिली. त्यांच्याबरोबरचे जे सगळे भावंड होते ते सगळे किती लहान असतानाच देवधर्म करत होते, नाही का. नामदेव महाराजांची गोष्ट आहे, लहानपणी त्यांना भगवंताचं दर्शन झालेलं आहे. मग मोठे तरुण वयात मला देवाचं नामस्मरण करायला वेळ नाही हे म्हणणं अतिशय चुकीचं आहे. तर प्रवचन कीर्तनात काही सांगितलं जा म्हटलं की कामाची सबब सांगितली जाते. बायकासुद्धा काय करतात, नाही हो आता मला स्वयंपाकाची वेळ झाली, मला नाही ऐकायला वेळच नाही, नाही हो मला आता जरा मुलीच्या लग्नाची घाई आहे, मला वेळच नाही. वेळ हा काढावा लागतो, वेळ आपाप कधी सापडत नाही. आणि नामस्मरण किती महत्त्वाचं आहे त्याच्यासाठी एक सुभाषितकार सांगतो, शतम विहाय भोक्तव्यम सहस्र स्नान आचरेत, लक्ष विहाय दातव्यम कोटी त्यक्त्वा हरी भजेत. याचा अर्थ काय की तुम्हाला खूप काम आहेत, पण 100 कामं बाजूला टाका, पहिलं भोजन करा. लोक काय खूप काम आहे म्हणून डबा खात नाही, जेवणात जात नाही, मला कामच खूप. अरे तू कमवतो कशासाठी? शरीर राखण्यासाठी, भोजन करणार. मग तुला भोजनच करायचं नाही, काम करायचं, पैसा मिळायचा त्याचा उपयोग काय? म्हणून 100 कामं टाकून भोजन करावं, 1000 कामं सोडून स्नान करावं. स्नान तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण स्नान केल्याशिवाय तुमचं चित्त, शरीर, मन शुद्ध होत नाही. मी आंघोळ न करता तुम्ही कामाला निघा, तुम्हाला आळसावल्यासारखंच जाणवेल, अपवित्र वाटेल आपल्याला, काहीतरी चुकतोय आपण. पण तुम्ही स्नान केले की मनही शुद्ध होतं, शरीरही शुद्ध होतं. म्हणून 1000 कामं सोडून स्नान झालं पाहिजे. लाख कामं टाकून दान करावं. नाही मला द्यायचं हो दान, पण मला ना वेळच नाही होत जायला, एकदम चुकीचं. सगळी कामं सोडा, पहिलं तुम्हाला देवाने संधी दिली दान धर्माची, ती द्या. आज तुमचा पैसा आहे म्हणून तुम्ही दान करू शकता, उद्याचं कोणी गॅरंटी देत नाही. तुम्ही आज जिवंत आहात म्हणून दान देऊ शकता, उद्याची गॅरंटी नाही. महाभारतात एक गोष्ट आहे की युधिष्ठिर गादीवर बसल्यानंतर एक ब्राह्मण त्यांच्याकडं दान मागण्यासाठी आला. संध्याकाळ झालेली होती.
आणि मग युधिष्ठिराने सांगितलं, म्हणजे उद्या सकाळी या दरबारात तुम्हाला देतो, आता संध्याकाळ झालेली आहे, मला बाकीचे कामं आहेत. भीमाने ते ऐकलं आणि त्याने घंटा वाजवायला सुरुवात केली. युधिष्ठिराने का घंटा वाजवत? ते म्हणले मला इतकं आनंद झाला की तुम्ही उद्या सकाळपर्यंत जिवंत राहणार आहात, नाही का. युधिष्ठिराच्या लक्षात चूक आली, चूक लक्षात आली त्यांच्या की आज आत्ता आपल्याला दानाची संधी आहे, ती दवडता कामा नये. उद्या सकाळचं कोणी सांगितलं आपण जिवंत राहू का नाही? उद्या परिस्थिती बदललेली, आपण नसू, कदाचित तो ब्राह्मण नसेल, कदाचित आपल्याकडे पैसा नसेल, त्याच्यामुळं आलेली संधी दवडायची नाही, तर संधी मिळाली की दान धर्म करून टाकायचं. आणि कोटी तत्व हरी भजेत, जे 1 कोटी कामं बाजूला ठेवा पण परमेश्वराचं भजन आधी नामस्मरण करा. म्हणजे आपल्या जीवनामध्ये किती शेड्यूल पॅक असू दे, एक 10 मिनटं देवासाठी आपण बाजूला काढलेच पाहिजे. ते IT engineer असू दे, उद्योगपती असू दे, नाहीतर अगदी बिझी डॉक्टर असू दे, 10 मिनटं देवासाठी तुम्ही काढलं तर तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळालेलं दिसून येईल. एवढं हरिभजनाचं महत्त्व आहे. तुकाराम महाराज सांगतात की हरीचे नाव आठवल्याबरोबर प्रेमाने जीव रोमांचित झाला पाहिजे. एखादी आवडती व्यक्ती भेटल्यानंतर माणसाला जसा उत्साह येतो तसं परमेश्वराचं नाव घेताना आपल्याला खूप उत्साह आला पाहिजे. रोजच्या जीवनाची सुरुवातसुद्धा परमेश्वराच्या नामस्मरणाने झाली तर संपूर्ण दिवस आनंददायी जातो. म्हणून ज्ञानेश्वर माऊली सांगतात पहा, आरंभी आवडी आदरी आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम, सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आदी. नाही का, ज्ञानेश्वर माऊली किती सुंदर सांगतात ते पहा की आनंदाने सुरुवातीला देवाचं नाव घेतलं तर तुमच्या दिवसभरातली सगळी कामं पूर्णपणे यशस्वी होतात. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठल नाव, काही काम करण्यापूर्वी भगवंताचं आधी स्मरण झालं पाहिजे. रामदास स्वामी सुद्धा खूप छान सांगतात ते. काय सांगतात ते? <clears throat> प्रभाते मनी राम चिंतीच जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. वैखरी म्हणजे काय, आपण जे बोलतो त्याला वैखरी म्हणतात. म्हणजे सकाळी उठल्यावर आपण काही बोलणार त्याच्यापूर्वी एकदा पहिलं रामाचं नाव घ्या. जीवनाची सुरुवात जी सकाळची आहे आपल्या, तर ती परमेश्वराच्या नामस्मरण, आपल्या मुखातून पहिला शब्द काय बाहेर पडला पाहिजे तर देवाचा पडला. उठल्या उठल्या बायकोला हाक मारली, मुलाला हाक मारली, हे उठला का रे? बायकोला माझ्या उठली का ग?
नाही, पहिलं उठलं की रामकृष्ण हरी म्हणा, मग काय हाक बोराला हाक मारा, बायकोला हाक मारा, काय करायचं ते चहा दे म्हणा, तोंड धुवा म्हणा, काय म्हणा. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वादावा. रामाचं नाव घ्यायचं आणि मगच बोलायला सुरुवात करायचं. देवाला प्रेम हवं असतं, देखावा नको. देवाला काय भावप्रिय आहे, प्रेम हवं देवाला आपलं, नाही का. देवाला कोणत्याही षोडोपचाराच्या पूजेची अपेक्षा नसते की तुम्ही मोठा हार घाला, पंचामृतच वाहा, मोठा नैवेद्य दाखवा, असे काही देवाला लागत नाही. देवाला काय लागतं? अर्जुना माझे ठाई आपणे विन सौरस नाही, मी उपचारे कवनाही ना कळेगा. कोणत्याच उपचारासाठी मी पावत नाही. कशाने पावतो? भक्ती मी एक जाणे, तेथे सान थोरण म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलतया. आम्हाला तुमच्या मनातला भाव पाहिजे, तो भाव दिसला की परमेश्वर प्रसन्न होतो. एर पत्र पुष्प फळ हे भजावया मिस केवळ, वाचून आमचा लाग निष्फळ भक्ततात. पत्र फळ पुष्प हे सगळं अर्पण करणं <coughs> मला काही लागत नाही, मला फक्त भाव लागतो. म्हणून तुकाराम महाराजांनी जे आपल्याला समजून सांगितलेलं आहे की परमेश्वराचं नामस्मरण करा, ते करताना मन सद्गदित झालं पाहिजे, आनंद वाटला पाहिजे, म्हणजे परमेश्वराला आपल्या मनातला भाव समजतो. नामदेव महाराज सुद्धा तुकाराम महाराज काय सांगता, नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जगजेठी. परमेश्वराचं नामस्मरण मनापासून घेतले की तो डोळ्यासमोर उभा राहतो. म्हणून तुम्ही परमेश्वराचा रोज वेळ काढलाच पाहिजे. नामस्मरण देवाचं 5 मिनटं 10 मिनटं का होईना करा. सकाळी उठल्याबरोबर अगोदर परमेश्वराचं नाव घ्या आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करा. तुमची सगळी कामं यशस्वी होतील. आणि प्रेमाला प्रेमप्रिय आहे. बाकीच्या गोष्टी तुम्हाला वेळ नाही आहे, रामकृष्ण हरी म्हणून चालू लागा. देवाला आठवतो, मला आठवण काढली, याला आशीर्वाद द्यायला पाहिजे. आज आपण इथं थांबूया. रामकृष्ण हरी.